श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुळशी विवाह 2025 घरच्या घरी सोप्या पद्धतीने नैवेद्य साहित्य, शुभ मुहूर्त, मंगलाष्टका. तुळशी विवाह घरच्या घरी परंतु शास्त्रयुक्त पद्धतीने व कसा करायचा आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बरं, तुळशी विवाह का करायचा असे प्रश्न बऱ्याच जणांना असतो. तुळशी विवाह केल्यामुळे वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. त्याचबरोबर ज्यांचा विवाह झालेला नाही त्यांचा विवाह लवकरात लवकर ठरतो. तसेच अखंड सौभाग्यवतीने आपल्या घरात विवाह आपल्या घरी होणं खूप शुभ असतो. यामुळे विवाहित जीवनात गोडवा व नात्यामध्ये गोडवा राहतो. सर्व सर्व तुळशी सर्व सर्वांचे काही व्यवस्थित असे होते. तुळशी हे साधारण असे रोप असले तरी ते खूप पवित्र असे आहे. कोणतीही मोठी पूजा असू द्या, त्यामध्ये तुळशीपत्र हे असतेच. ते आपण नैवेद्यामध्ये असल्याशिवाय आपण व देवसुद्धा अन्न ग्रहण करत नाही. एवढे तुळशी ही पवित्र असते. असे करू नका की आमच्याकडे पद्धत नाही आहे. हा सोहळा खूप पवित्र असा तुळशी विवाह सोहळा आहे. त्यामुळे हा विवाह तुम्ही करू शकता. तुळशी विवाह कधी करायचा आहे? कार्तिकी शुद्ध एकादशीपासून ते कार्तिकी शुद्ध पौर्णिमापर्यंत केला जातो. तुळशी विवाह हा गोरस मुहूर्तावर केला जातो. म्हणजे संध्याकाळी म्हणजे 6 ते 7 ते 8 अशा दरम्यान तुम्ही गोरस मुहूर्तावर शुभविवाह करू शकता. यंदा 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी वाजता होईल. शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला सुरुवात होईल. तसेच ही तिथी 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 5 वाजून 7 मिनिटांनी अशी संपेल. त्यामुळे 2 नोव्हेंबर रोजी प्रदोष काळात तुळशी विवाह साजरा करू शकता. याशिवाय 3, 4, 5 नोव्हेंबरला प्रदोष काळातसुद्धा तुळशी विवाह करता येईल. हे कार्य कसे करायचे आहे? घरातील सर्व सदस्य उपस्थित हवे. त्याचबरोबर तुमचे शेजारी पाजारी असतील तर त्यांनाही तुम्ही आमंत्रण करू शकता. त्याचबरोबर जर सामुदायिक विवाह करत असतील कॉलनीमध्ये वगैरे, तर तुम्ही तुमचे तुळशी घेऊन त्या ठिकाणी सामूहिक विवाहामध्ये सामील होऊन तुम्ही तुळशी विवाह करू शकता. हा आपण तुळशी विवाहासाठी आपणाला काय लागणार आहे? बाळकृष्ण. बाळकृष्ण जर नसेल तर आपण शाळीग्राम घेऊ शकतो. या दोघींपैकी एक आपण तुळशी विवाहासाठी घेऊ शकता. एक छोटा छोटा पाट, हे विधी कसा करायचा आहे तर एक छोटा पाट घेऊन त्यावर वस्त्र टाकावे. त्यावर तुळशी मातेला छान प्रकारे डेकोरेट आजूबाजूला डेकोरेट करायचे आहे व तुळशी मातेला हिरव्या कलरच्या बांगड्या, त्याचबरोबर पोत, साईडला रांगोळी वगैरे काढायची आहे. रांगोळी काढायची आहे. तुळशीभोवती 2 उसाचे, 4 उसाचे असे खांड लावायचे आहेत, म्हणजेच तो मांडव मानला जातो. तुळशीला गजरा अलंकार घालायचे आहे. जसे आपण नवरीला सजवतो त्याप्रमाणेच आपण तुळशी मातेला सजवायचे आहे. नथ घालायची आहे, मोत्याची नथ व हार घालायचा आहे. आपण जेवढे सजवत असतो तेवढेच त्याच प्रकारे आपण तुळशी मातेला सजवायचे आहे. यामध्ये शुभ कार्यासाठी आपण कलश स्थापन करणार आहोत. कलश मांडायचा आहे, त्यावर स्वस्तिक काढायचे व 5 रेषा ओढायच्या आहे व त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू व 1 रुपयाचे नाणे आणि सुपारी टाकून त्यावरती 5 विड्याचे पाने ठेवून त्यावरती नारळ वगैरे ठेवायचा आहे आणि कलश आपणाला स्थापन करायचा आहे. त्याचबरोबर 5 फळे ठेवायचे आहे व विड्याची पाने पण ठेवायचे आहे. नैवेद्य म्हणून फराळाचे सामान ठेवायचे आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बोर, चिंच, आवळा हा नैवेद्य खूप महत्त्वाचा आहे. तुळशी मातेला तुळशी विवाह झाल्यानंतर आपण ओंटी भरायची आहे. त्या ओंटीमध्ये हिरव्या खण, हिरव्या रंगाच्या बांगड्या, हळकुंड, खारी, खोबरे, सुपारी, मंगळसूत्र, हिरव्या बांगड्या अशा प्रकारे ठेवायचे आहे. उसाचे मांड करायचा आहे. उसाचा मांडव खूप महत्त्वाचा आहे. आपले जसे मामा असतात त्याच प्रकारे तुळशी मातेची हे मामा असतात, ऊस हे मामा असतात. तुळशी मातेची एवढी तयारी करायची आहे. पूजेची सुरुवात करताना सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेला सुरुवात करून आपण तुळशी विवाह करायचा आहे. मंगलाष्टिका वगैरे म्हणायची आहे व विवाह संपन्न करून आपण दुसऱ्या दिवशी जे फळं वगैरे ठेवले आहे ते आपल्या घरच्यांनी खायचे आहे. अशा प्रकारे हा तुळशी विवाह आपण संपन्न करायचा आहे व सर्व घरातल्यांनी तुळशी मातेचे दर्शन घेऊन सर्वांना सुखी व ठेवावा असा आशीर्वाद घ्यावा. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.